नमस्कार मंडळी, VIKAS KOKANKAR VLOGS चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला ना सुका चिकनची एक रेसिपी दाखवणार आहे. चला आपण सुका चिकन कसा झटपट कमी साहित्यामध्ये बनवायचा आहे चाखण्यासाठी खास तुम्हाला मी दाखवणार आहे. चला मंडळी, अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. 4-5 पाणी स्वच्छ साफ एकदम धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता हळद टाकलेली आहे. आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे. तर सर्व हळद आहे ना चिकनला लावून घेऊया. अशा प्रकारे चिकन सुका करायचं आहे. मंडळी, चिकन सुका बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. इकडं लसूण आहे, 10-12 पाकळ्या आहेत. इकडं 3 कांदे घेतलेले आहेत. इकडे 2 टॅमॅटो घेतलेले आहेत. इकडं मालवणी मसाला घेतलेला आहे, नॉर्मल तिखटमध्ये आहे, 2.5 चमचे घेतलेले आहेत. इकडे चिकन मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा घेतलेला आहे. इकडे धना पावडर आहे, इकडे हळद आहे आणि चवीनुसार मीठ आहे. मंडळी, सर्व आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला आपण रेसिपी बनवायला घेऊया. चिकन सुक्का बनवण्यासाठी कढई आपली ना गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 2 ते 2.5 पल्या तेल टाकायचं आहे. कढई पण गरम झालेली आहे मस्तपैकी. अशा प्रकारे 2 ते 2.5 पल्या तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ना लसूण ॲड करायचे आहे. लसूण ॲड करायचे आहे. हे बघू शकता अशी लसूणला जास्त बारीक ना चॉप नाही करायची, थोडी जास्त जाडच कटिंग करायची, जेणेकरून आपल्या तोंडाला लागायला पाहिजे खाताना चव. लसूण आहे ना थोडीशी ब्राऊन होत चाललेली आहे. आपल्याला त्यामध्ये ॲड करायचा आहे कांदा. 3 कांदे घेतलेले आहेत, ते ॲड करायचे आहेत. हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. कांदा पण आहे ना चांगला फ्राय करून घेऊया. मंडळी, कांदा ना आपला मस्त घ्या बघा सॉफ्ट झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे टॅमॅटो.
टोमॅटो पण आहे ना चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, एकदम सॉफ्ट होईपर्यंत टोमॅटो फ्राय करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. मंडळी हे बघू शकता टोमॅटो कसा सॉफ्ट पण झालेला आहे, कांदा पण मस्त फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. सर्व मसाले ना ॲड करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आणि चांगलं मसाले आहेत ना फ्राय करायचे आहेत. तेल आहे ना असं सुटायला पाहिजे अशा प्रकारे सर्व फ्राय करून घ्यायचे आहेत मसाले. बघू शकता तुम्ही मंडळी. त्यामध्ये ना आपल्याला ना चिकन ॲड करायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, हा सर्व चिकन आहे ना मॅरिनेशन केलेलं चिकन ॲड करायचं आहे. आणि चांगला चिकन आहे ना फ्राय करून घेऊया. त्यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही, फक्त फक्त आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचा आहे. एकदम सुक्का चिकन करायचं आहे, एकदम म्हणजे एकदम सुक्का चिकन, चाकण्यासारखा बनवतात तसं चांगला फ्राय करून घेऊया. मंडळी चांगला फ्राय झालेला आहे. त्यावरती ना आता 15 ते 20 मिनिटं झाकण ठेवूया. तर झाकणावरती पाणी ठेवायचं आहे, सेदावरती शिजवायचं आहे, फक्त पाण्याचा बिलकुल वापर नाही करायचा आहे. 15 ते 20 मिनिटं आपण शिजवून घेऊया चिकन. मंडळी आपण झाकण आहे ना त्याच्यावरचा काढून बघूया आपला चिकनचा कसा कलर आलेला आहे, मस्त छान. त्याला आता ना हलटीपलटी करून घ्यायचं आहे सरीकडून अशा प्रकारे. आणि त्यावर ना चवीनुसार ना मीठ पण टाकून घ्यायचं आहे. मंडळी आपण चवीनुसार ना मीठ टाकून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि चांगला ना हलवून घेऊया चिकन अशा प्रकारे. त्याच्यावरती पुन्हा आहे ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनटं तेलातच फ्राय करून घ्यायचं आहे. मंडळी आपला चिकन बघू शकता मस्त कसा कलर आलेला आहे आणि किती मस्त छान शिजलेला आहे. <clears throat> आता आपण गॅस करूया बंद आहे याचा. आपलं चिकन आहे ना झालेलं आहे तयार, सुका चिकन मस्त की छान. मंडळी आपलं चिकन आहे ना झालेलं आहे तयार, तुम्ही बघू शकता मस्त. आता आपली डिश आहे ना सजवायची आहे अशा प्रकारे. तुम्ही सुद्धा करून बघा अशी डिश तयार. बघू शकता किती मस्त.
ग्रेव्ही जास्त ठेवायची नाही, नॉर्मली ओला ओला ठेवायचा, एकदम कडक फ्राय करून घ्यायचा.
कलर आलेला आहे.
चिकन सुक्याची डिश आपली तयार झालेली आहे. ती बघू शकता किती साहित्यामध्ये आम्ही बनवलेली आहे. एकदम सुकी आहे आणि टेस्टी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि पुन्हा भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. चला बाय, टेक केअर.